तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आमच्या डोक्यात वेगाने चक्र फिरत होते. मुलखात इतकी संपत्ती लपलेली आहे की त्याहून आमची छोटी जहागीरच काय, एखादी शाही सुद्धा पोसली जाईल. तिचा माग काढणे आणि शितापीने ती संपत्ती बाहेर काढून सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी वापरात आणणे म्हणजेच मोठे जोखमीचे काम होते. सर्व जाणत होते संपत्ती आहे, पण नेमकी कुठे आणि आम्हाला माहीत असायला हवे होते. पाटील, इनामदार, कुलकर्णी, साहुकारांच्या घरात आहे, कुठल्या मंदिरात आहे, कुठल्या जंगलात गाडलेली आहे किंवा कुठल्या गड किल्ल्यावर सुरक्षित जतन केलेले आहे. आऊसाहेबांनी ह्या खास कामासाठी आबासाहेबांचा निष्णात गुप्तहेर नाना मोसेखोरे यांना बोलावून घेतले होते. नाना मोसेखोरे म्हणजे अतिशय चाणक्ष होते. नजरबाज गुप्तहेर ही विश्वासाने जणू त्यांच्यासाठी लिहिली असावी. सोंग गोठवण्यात वाकबदार. एखाद्याच्या पुढ्यात गेला तर त्याच्या मनीचे सारे गुपित चोरून आणणारा बहादर. आऊसाहेबांना ठाम विश्वास होता की हे काम नाना मोसेखोरे शिवाय दुसरा कोणीच करू शकत नाही. आम्ही नानांबद्दल खूप ऐकून होतो, त्यांच्याशी भेटीचा कधी योग आला नव्हता. पण जे कौतुक आऊसाहेबांनी नानांचे करून या कामासाठी त्यांना बोलावून घेतले, त्या कामासाठी आमच्या डोळ्यापुढे एक चेहरा वारंवार येत होता आणि आमच्या मनाला पटवून सांगत होता की हे काम जर कोणी शितापीने करू शकेल तर तो होता खंडोजी. नाना मोसेखोरे येणार त्याच वेळेस आम्ही खंडोजीला सुद्धा बोलावून घेतले होते. यामागे आमचा खूप मोठा मनसुबा होता. खंडोजीसारख्या चौकोनी हिऱ्याला ह्या स्वराज्याच्या बांधकामात कुठे बसवायचे याचा आम्ही कित्येक दिवसापासून विचार करीत होतो. तेवढ्यात काशीआप्पा वर्दी घेऊन आले. सदरेवर नाना मोसेखोरे आणि खंडोजी आले होते. मासाहेब पण येऊन बसले आहेत असे आम्हाला समजताच आम्ही तडक सदर जवळ केली.
अर्धांड वयाचे नाना मोसेखोरे त्यांच्या 16-17 वर्ष वयाच्या मुलासोबत उभे होते. डाव्या कोपऱ्यात खंडोजी एकटा उभा होता. तिघांचेही मुजरे स्वीकारून आम्ही अदबीने मासाहेबांच्या आसनाकडे गेलो. त्यांच्या पावन चरणाला स्पर्श केला आणि उजव्या बाजूच्या आसनावर बसलो. मासाहेबांनी तिघांनाही बसण्याचा इशारा केला. मासाहेब, राज हा माझा मुलगा विश्वास माझ्यासोबतच असतो. थोरल्या महाराज साहेबांना विचारून सोबत घेतला होता. आता कर्तुकीला आलाय. म्हणलं तुमच्या हवाली करून द्यावा, म्हणजे जन्म सफल होईल. नाना आपल्या मुलाला आमच्यासमोर उभा करीत म्हणाले. नाना, अहो तुमचं रक्त पारखून घ्यायला इतके संशय वाटतो का आम्ही? त्यात स्वारीने मंजुरी दिल्यावर आम्ही कोण परीक्षा घेणारे? असू द्या, मोठा चाणक्य वाटतोय तुमच्यासारखाच. गुप्तहेरीच्या कला शिकला म्हणजे आमच्या शिवबासाठी पुढच्या पिढीला एक गुप्तहेर तयार होईल आणि स्वराज्याची सर्वात महत्त्वाची बाजू भक्कम राहील. मासाहेब बोलत होत्या. दुसरीकडे थोडा उशिरा झालेला खंडोजी एकसारखा नानाकडे बघत होता. त्याचे बघणे सामान्य. आम्ही आऊसाहेबांकडे बघतो, आपण आपल्या देवाकडे बघावे, अगदी तसाच तो नानांकडे बघत होता. आम्ही खंडोजीला आवाज दिला, खंडोजी. आमच्या आवाजामुळे भानावर आलेला खंडोजी आमच्याकडे बघून बोलला, जी राज, तू नानांना ओळखतोस का? नानांनी एक वेळ खंडोजीकडे बघितले आणि खंडोजी कितीतरी आदराने नानांकडे बघत बोलला, जी राज, गुरु आहेत माझं. त्याचे वाक्य ऐकून आम्हा सर्वांना विस्मय झाला. नानांनी तर दचकून त्याच्याकडे पाहिले. याचा अर्थ नाना खंडोजीला ओळखत नव्हते. म्हणजे तू भेटलास यांना? आम्ही पुढे प्रश्न विचारला. होय राज, त्याला जवळपास 12 वर्षे उलटून गेली. विसाव्याच्या माळावर आदिलशाहीच्या छावणीत रेणुका परशुरामाची कथा ऐकली होती यांच्या तोंडून. खंडोजीने सांगितल्यावर नानांना काहीतरी आठवले असावे. ते निरखून खंडोजीकडे पाहू लागले. ते बघून मी यांच्यासाठी आणि यांच्या अंगी असलेल्या कलेसाठी वेडा झालो होतो. नाना त्यांच्याकडे बघत होते. खंडोजी नानांकडे बघून बोलू लागला, त्या वक्ताला मला अगदी तुमच्यासारखं व्हावे वाटले आणि त्या ध्यासातून मी पुढे थोडेफार शिकू शकलो. तो लहान पोरगा तू आहेस तर? नाना भावनिक होऊन खंडोजीकडे बघत बोलू लागले. खंडोजीने मान हलवली. राज, तुमची परवानगी असेल तर एकदा मला माझ्या गुरुचे पाय शिवायचे होते. खंडोजी, आम्ही इथे नाहीत असे समजा. आमच्या तोंडून वाक्य बाहेर पडले.
आमच्या तोंडून वाक्य बाहेर पडते ना पडते तोच खंडोजी नानांच्या पायाला भिडला सुद्धा. नानांनी खंडोजीला उठवले. त्यांना काय प्रतिक्रिया द्यावी हे समजत नसावे. आठवतंय, त्यावेळी मी तुम्हाला तुमची कला मला शिकवणार का असे विचारले होते आणि तुम्ही लहान आहेस, थोडा मोठा झाल्यावर शिकवतो असे सांगितले होते. आता तरी शिकलात का नाही? आठवलं, सगळं आठवलं. अरे लय मोठा झालास की, कमाल झाली. पण तू इथं कसा? त्याची ओळख पटली होती. खंडोजी काही बोलणार तेवढ्यात आऊसाहेब तो प्रसंग पाहून भारावून बोलल्या. गुरु शिष्याचा भारीच मिलाप घडवून आणलात राजे, मासाहेब आम्हाला बोलल्या. आम्ही सदरेच्या बैठकीवर बसून त्यांचा तो भावनिक प्रसंग बघतो आहोत हे विसरून गेलेले गुरु शिष्य आईसाहेबांच्या बोलण्यामुळे भानावर आले. त्यांनी सावरत आदबीने उभे राहण्याची कोशिश केली. हा म्हणजे अद्भुत योगायोग म्हणावा लागेल. नाना, हा खंडोजी. आम्ही आज त्याला इथे मुद्दाम बोलवले आहे, कारण त्याला आम्ही अत्यंत गुणी साथीदार समजतो. त्याने पूर्वीच तुम्हाला गुरु मानलेले आहे. हे ऐकून तर आम्ही अजून सुखावलो. परंतु खंडोजी तुम्हाला गुरु मानतो ही तुमच्यासाठी भाग्याची बाब आहे. हे तुम्हाला वेळ पावतो समजून येईल. आम्ही रोहिडेश्वर घेतला हे तुमच्यापासून लपले नाही. तुमच्यामार्फत ते आबासाहेबांना समजले हे आम्ही जाणतो. रक्ताचा थेंबही न सांडता पहिला वहिला किल्ला आमच्या पदरी पडला तो केवळ खंडोजीमुळे. आम्हाला आमचा मनसुबा पूर्ण होताना दिसत आहे. आज आऊसाहेबांनी तुमच्यासमोर मोठी कामगिरी सोपविण्यासाठी म्हणून तुम्हाला येथे बोलवले आहे. त्या कामगिरीवर तुम्ही खंडोजीला सोबत घ्यावे अशी आमची इच्छा आहे. राज, तुम्ही आदेश करायचा आणि आम्ही तो पाळायचा. माझा हा एका भेटीला शिष्य सरळ आमच्या राजांना भुरळ पाडतो. त्याला सोबत घेऊन काम करणे म्हणजे आमचीच खुशनशिबी. नाना अत्यंत प्रेमळ नजरेने खंडोजीकडे बघत बोलले. आऊसाहेबांनी नाना विश्वास आणि खंडोजीला कामगिरी समजावून सांगितले. आम्हाला अपेक्षा होती, आम्हाला गरजेची वाटणारी इतनभूत माहिती लवकरच आम्हाला मिळेल. कारण आऊसाहेबांनी आणि खुद्द आबासाहेबांनी हेरलेल्या नजरबाज नानांवर ही कामगिरी होती. त्यात त्यांच्यासारखा चाणक्ष असणारा त्यांचा मुलगा विश्वास सोबतीला होता आणि सर्वात महत्त्वाचे आमचा अत्यंत विश्वासू खंडोजी आम्ही त्याच्यासोबत दिला होता. आम्हाला मुजरा करणाऱ्या त्या त्रिकुटाकडे बघून आम्हाला खात्री पटली. या मोहिमेपासून स्वराज्याचा आणि गुप्तहेरांचा इतिहास बदलणार होता.
फौजेची मोर्चे बांधणी नेतोजी काका, मानकोजी दहातोंडे, दादाजी गुप्ते यासारख्या मुरलेल्या सेनानी लोकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होती. दादोजी पंत आमच्या जहागिरीच्या प्रशासनात लक्ष घालत होते. त्यांच्याकडून आम्ही प्रशासकीय कामे शिकत होतो. त्या बाबतीत त्यांना प्रचंड अनुभव होता. अगदी मालोजी राजे म्हणजे आमचे आजोबा. त्यांच्या पाटीलकीचे कुलकर्णी पद त्यांनी सांभाळले होते. त्यांच्या कामातला वकूब बघून थोरल्या महाराज साहेबांनी त्यांना आमच्यासोबत पाठवले होते. आऊसाहेबांच्या क्रांतिकारी विचारातून आम्ही काही नवीन बदल घडवून आणत होतो. ओसाडपडीक पडलेली जमीन नीट मशागत करून त्या स्वराज्यात आणल्या जात होत्या. शेतकऱ्यांना त्या कसण्यासाठी देण्याचा आमचा मानस होता. लोकांच्या हाताला काम मिळेल तर ते आणि त्यांचे कुटुंब जगू शकेल आणि तेव्हाच ते आपल्यासोबत टिकतील. जिथे पोटाचा प्रश्न उद्भवतो तिथे इतर बाबींना महत्त्व उरत नाही. नाना मोशेखोरे आणि खंडोजी कामगिरीवर जाऊन पहिला महिना उलटून गेला होता. फौजेची संख्या वाढत होती. दप्तरी त्याची नोंद होत होती. घोड्यांच्या पागेत घोड्यांची संख्या वाढत होती. लोहराचे भाते दिवस रात्र छाती फुगवून तापल्या लोखंडाला हत्याराचे आकार देत होते. घनाखाली तलवारी, भाले, कुऱ्हाडी बरेच अशी अनेक हत्यारे स्वराज्य निर्मितीसाठी जन्म घेत होती. या हत्यारांना भविष्यात रक्त चाखायला मिळणार होते. ते अत्याचारी गनिमांचे आणि त्यांना साथ देणाऱ्या गद्दार स्वकीयांचे सुद्धा. हे सर्व नियोजन आम्ही करत होतो ते गुप्त मोहिमेवर गेलेल्या त्रिकुटाच्या जीवावर. आम्ही आऊसाहेबांच्या शब्दाला आई भवानीचा आदेश मानून आणि रोहिडेश्वराचा आशीर्वाद घेऊन या डावाची सुरुवात केली होती. उरली सुरली काळजी त्यांनाच होतीच. ते रस्ते दाखवतील त्या मार्गावर आपण मार्गक्रमण करीत राहणे हेच आमचे काम होते. रोहिडेश्वर आमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आम्ही आमच्या रक्ताने केलेला अभिषेक त्याला पावला असावा हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. कारण कामगिरीवर केलेल्या आमच्या ह्या त्रिकुटाने 12 मावळ्यातील लपलेल्या धनाची खडानखडा माहिती समोर ठेवली. ती माहिती ऐकत असताना आऊसाहेब अंदाज आणि अभ्यास किती तंतोतंत होता याची प्रचिती आम्हाला आली. या मोहिमेत तिघांना आपापले काम आणि कामाचे विभाग वाटून घेतले होते. बहुतांश गावे नानांनी आपल्याकडेच ठेवली होती. उरलेली गावे विश्वासला काही हुशार साक्षीदार देऊन त्याच्यावर सोपवली होती. खंडोजीकडे मात्र गड किल्ले आले होते. नव्हे तर त्यानेच ती जिम्मेदारी स्वतःकडे घेतली होती. ज्या धनासाठी आपण गावागावात फिरतो आहोत त्यापेक्षा कितीतरी अधिक ते किल्ल्यावर असण्याची शक्यता आहे, असे अनुभवी नानांचे मत जेव्हा त्याने ऐकले तेव्हा माझ्या वाट्याला गडकोट यावेत अशी त्यानेच नानांकडून अनुज्ञा घेतली होती. अनमोल वस्तू सुरक्षित जागेवर ठेवली जाऊ शकते आणि गड किल्ल्यापेक्षा सुरक्षित जागा दुसरी कुठली असणार होती. पण किल्ल्यावर पोचणे अवघड, चौकशी करणे महाअवघड होते आणि तिथून धन काढणे तर अगदीच अशक्य होते. ती सर्वात मोठी जिम्मेदारी होती. त्यामुळे कदाचित खंडोजीने ती जिम्मेदारी स्वतःहून मागून घेतली. मोहीम अशक्य वाटावी अशीच होती. परंतु मागच्या 2 महिन्याच्या सोबतीने गावोगाव फिरताना नाना खंडोजीला ओळखून चुकले होते. आम्ही खंडोजीची केलेली तारीफ किती सार्थ होती हे त्यांच्या ध्यानी आले होते. त्यांनी खंडोजीला आशीर्वाद आणि काही अनुभवी सूचना देऊन पाठवले आणि दुसरीकडे स्वतः विश्वास आपल्या कामगिरीवर बाहेर पडले होते. 3 महिनेही सरले नसतील, नानांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली मोहिमेवर गेलेलं खंडोजी आणि विश्वास मोहीम फत्ते करून आले. नाना आणि विश्वास त्या तुकड्यांनी कमाल केली होती. गोंधळी, भविष्यवाले, कुडबुडे, फकीर, संत, वैद्य अशा एक ना अनेक वेशामध्ये 12 मावळातील गावागावात जाऊन पाटील, सावकार, इनामदार, सरदार अशा बड्या आसामींच्या घरी जाऊन त्यांच्या एकूण संपत्तीचा, त्यांच्या मानसिकतेचा, सामाजिक वजनाचा अंदाज लावला होता. त्यात कोण साथ देऊ शकेल, कोण विरोध दर्शवील याची वर्गवारी केली. कोणाच्या मनात आमच्याविषयी काय भावना आहेत त्याचे गणित आमच्यासमोर मांडले. यातून कोणाच्या मुसक्या आवळाव्या लागतील आणि कोणापुढे मैत्रीचा हात करावा लागेल याची कल्पना आम्हाला आली होती. गावातील आणि गावाच्या बाहेर मंदिरे, गुप्तधन असण्याची शक्यता असणाऱ्या जुनाट जागा, दुर्लक्षित वाडे, भुताटकीच्या संशयाने अलिप्त राहिलेली शंकास्थळे याचा सुद्धा शोध घेतला होता. गडकोटाची जिम्मेदारी स्वीकारलेल्या खंडोजीने एक नामी खबर आमच्यासमोर ठेवली. ती खबर होती एक गुप्त खजिन्याची. खंडोजीच्या मते तो खजिना इतका मोठा होता की त्या एकट्या खजिन्यावर आमचे स्वराज्य सर्व खर्चासहित पुढचे काही वर्षे चालू शकणार होते. त्या खजिन्याचे ठिकाण होते किल्ले तोरणा. क्रमशः.